पाहायला मिळेल की जे इझिली इथे फिट होतात, जे खाली कितीही जोर दिला तरी निघू शकत नाही. एक मी फायबरचा ठेवलेला आहे, एक पीओपीचा आहे. दोन्ही मधला फरक सुद्धा तुम्हाला कळणार नाही जोपर्यंत तुम्ही हातात ते घेत नाही तोपर्यंत.
बघा, ती कुठेही हलत नाहीये, त्यांनी एवढं ठेवलं तरी प्रॉपर स्टेबल आहे ती. हाय, हॅलो, नमस्कार, मी सोनाली पुन्हा एकदा तुमचं स्वागत करते Vlogs with SoSoSonaliमध्ये. तर आज मी तुम्हाला घेऊन आलेली आहे पुण्यातल्या शुक्रवार पेठ इथल्या श्रीरंग गला कलादर्पण या ठिकाणी. तर खूप छान असा तुम्हाला माझ्या बाजूला हा गौराईचा मुखवटा दिसत असेल, छान अशी गौराई बसलेली आहे. तर असंच आपण छान छान गौराईचं आज कलेक्शन बघणार आहोत. तर कशा पद्धतीचे मुखवटे आहेत, कसं कलेक्शन आहे, हे सगळं तुम्हाला थोड्याच वेळात कळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही न स्किप करता शेवटपर्यंत नक्की बघा.
स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग असलेलं श्रीरंग कलादर्पण नेहमीच त्यांच्या ग्राहकांसाठी उत्तम क्वालिटी, उत्तम दर्जाचे गौरीचे मुखवटे आणि फायबर बॉडी तयार करत असतात. इथे तुम्हाला आल्यानंतर वेगवेगळ्या सायझेसमध्ये बॉड्या पाहायला मिळतील आणि हेच नाही तर त्याची वर्षानुवर्ष टिकण्याची गॅरंटीसुद्धा तुम्हाला मिळते. तुम्हाला आता डायरेक्ट कारखानदार ते ग्राहक या पद्धतीनेच या फायबर बॉडीज घेता येणार आहेत. तुम्ही नक्की हा व्हिडिओ डिटेलमध्ये बघा. खूप उत्तम प्रतीचं हे कलेक्शन तुम्हाला इथे पाहायला आणि घ्यायला मिळणार आहे.
नमस्कार, श्रीरंग कलादर्पण गौरी कारखान्यामध्ये आपलं हार्दिक हार्दिक असं स्वागत आहे. आपण बघू शकताय श्रीरंग कलादर्पणच्या या कारखान्यामध्ये तुम्हाला मिळणार आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या सुंदर फायबर गौरीच्या बॉडीज आणि विविध प्रकारचे सुंदर सात्विक असे मुखवटे, जे मुखवटे पीओपी आणि फायबर दोन्हीमध्ये उपलब्ध आहे. तर ही आहे आपली साडेतीन फूट गौरी. साडेतीन याच्यामध्ये तुम्हाला विशेषतः काय आहे, एकतर fibre reinforce high heavy fibre plastic आहे, त्याच्यामुळे अनब्रेकेबल आहे. आणि हे अशा प्रकारचे सुंदर लॉक तुम्हाला पाहायला मिळेल की जे इझिली इथे फिट होतात, जे खाली कितीही जोर दिला तरी निघू शकत नाही, बाजूला निघत नाही. आणि याचा खालचा बेस हा फ्लॅट छान असल्यामुळे लॉकिंग सिस्टीम चांगलं होतं आणि हा तुम्ही बसलेली गौरी म्हणून सुद्धा वापरू शकता, की लेगिन्समध्ये कापडाचे पा हे भरून तुम्ही लेगिन्सचे पाय सुद्धा करू शकता. याच्यामध्ये तुम्हाला बघायला मिळेल की बऱ्यापैकी हॉलो सरफेस दिलेल्यामुळे तुम्हाला साडी सुद्धा खोचता येईल किंवा धान्य टाकायचं असेल तर धान्य सुद्धा टाकता येतं. विशेष करून आपल्याकडे खालचा हा सरफेस जो आहे तो पूर्णपणे लॉक आहे, त्यामुळे काय होतंय की हे एजेस सगळे सुरक्षित राहतात आणि ही व्यवस्थितरित्या स्टेबल राहते एकदा उभी केल्यानंतर.
स्टेबल राहते. येस, बघा, ती कुठेही हलत नाहीये, त्यांनी एवढं ठेवलं तरी प्रॉपर स्टेबल आहे ती. आणि किती हाईटची आहे ही आता आपण पाहिलेली?
ही साडेतीन फूट आहे, एक चार फूट पण आहे आणि एक तीन फूट पण आहे.
अच्छा,
अशा तीन वेगवेगळ्या आकारामध्ये उपलब्ध असतात.
ओके. इथं पण बघा खूप सुंदर सुंदर मुखवटे ठेवलेले आहेत, म्हणजे अगदी जिवंत वाटावेत ना त्यांचे डोळे बघा तुम्ही, एक जिवंतपणा आहे त्यांच्या डोळ्यांमध्ये. तर हे सगळे कशामध्ये मुखवटे?
फायबर पीओपी दोन्हीमध्ये उपलब्ध आहेत आपल्याकडे. तुम्हाला फायबरमध्ये पाहिजे तर फायबरमध्ये येऊन घेऊ शकता, पीओपीमध्ये पाहिजे तर पीओपीमध्ये सुद्धा मिळणार आहेत तुम्हाला.
अच्छा अच्छा, मग यातले कुठले फायबरवाले आहेत आणि कुठले पीओपी वाले आहेत?
या जोडी ज्या तुम्ही बघतायत वरचे, त्याच्यातलं एक मी फायबरचा ठेवलेला आहे, एक पीओपीचा आहे. दोन्ही मधला फरक सुद्धा तुम्हाला कळणार नाही जोपर्यंत तुम्ही हातात ते घेत नाही तोपर्यंत.
नाही कळत आहे. अच्छा, तर बघा दोघांचा फील सेम आहे, दोघांचं जे सौंदर्य आहे ना ते सेम आहे, फक्त एक पीओपी आहे आणि एक फायबर आहे. किती छान मस्त. आणि इकडे पण तसंच आहे का, जोड्या वाईज तुम्ही तसंच ठेवलं आहे का?
हो हो सेम सेम,
बघा इथे सुद्धा
कळेल ते पण.
किती छान केलेलं आहे. एक पीओपी तुम्हाला बघा बघून सुद्धा फरक कळत नसेल जोपर्यंत तुम्ही त्याला हातात घेणार नाही की यातला कोणता पीओपी आहे आणि कोणता फायबर आहे. आणि तुमच्या रिक्वायरमेंटनुसार बनवलंय, म्हणजे तुम्हाला चंद्रकोर हवी आहे तर चंद्रकोर, किंवा तुम्हाला टिकली हवी असेल तर टिकली. फेसमध्ये पण बघा हलकेसे डिफरन्स प्रत्येक ह्याच्यात थोडे थोडे दिलेले आहेत. मला तुम्हाला तुमच्या चॉईसनुसार घेता येणार आहे. इव्हन मला ते साईज पण वेगवेगळे आहेत ना, म्हणजे ते बॉडी वाईज.
हो, वेगवेगळ्या आहेत. म्हणजे बॉडी वाईज हे तीन फुटला चालतात.
हा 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 म्हणजे तुम्ही कोणत्या फुटाची घेताय? आता इथे तीन फुटाच्या बॉडी आहेत, आता तीन फुटाला कोणती सूट होईल, साडेतीनला कोणती सूट होईल, छोट्याला कोणती सूट होईल, अशा पद्धतीने इथे यांनी मुखवटे ठेवलेले आहेत. इथे एक बघा खूप छान अशी गौरी लावलेली आहे. बरं, काहींचा प्रश्न असतो की आम्हाला अंगठी पण घालायची आहे, मग आता ते कसं या गौरीला करणार आपण?
आता एक लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे की बोटं सुट्टी करण्याची जी पद्धत केलेली आहे काही कलाकारांनी, तर आपण आशीर्वाद देताना हा असा देतो की असा देतो, बरोबर.
हा बरोबर, जोडून देतो. येस,
दुसरी गोष्ट, एक काठी लवकर तुटणार आहे की चार काठ्या लवकर तुटणार आहेत, त्याची स्ट्रेंथ वाईज बघता हे डिझाईन सर्वात जास्त योग्य आहे.
एक काठी, बरोबर. Yes yes.
आणखीन महत्त्वाचं, तुमच्या जवळपास कोणीही मोठा आर्टिस्ट असेल तर त्या आर्टिस्टला विचारा की ॲनाटॉमी नावाचा जो प्रकार असतो कलाक्षेत्रामध्ये, त्या ॲनाटॉमी वाईज ही डिझाईन योग्य असते की ही डिझाईन योग्य असते.
हम्म. अच्छा अच्छा.
त्यामुळं ॲनाटॉमी वाईज सुद्धा एखाद्या कलाकाराला अशा प्रकारचंच रचना करणं गरजेचं आहे. आणि राहिला प्रश्न अंगठी घालण्याचा, तर अंगठी जेव्हा आपण घालतो तेव्हा अंगठीच्या खड्याची बाजू राहते मागे, राहते फक्त इथं लाईन.
येस, बरोबर
त्यामुळे त्याचा जो मूळ उद्दिष्ट आहे की अंगठी घालता येते आमच्या मूर्तीत, तो उद्दिष्ट सुद्धा सफल होत नाही, त्याचा उपयोग नाही.
बरोबर. हा हा बरोबर बरोबर. येस.
त्यापेक्षा आपण मूळ रचनेकडे जास्त लक्ष दिलं पाहिजे असं मला वाटतं. आणि हे एक एक पेर सुद्धा फील होतं बघा, जसं मनुष्याचं होतं तशा प्रकारचं एक एक पेर फील होतं
हो हो हो. आणि बरोबर आहे त्यांनी सांगितलं, मेन उद्देशच त्याचा राहत नाही, अंगठीची डिझाईनच मेन मागे जाते, त्यामुळे लूज बोटं असून बरोबर ते नंतर तुटण्याची वगैरे ती शक्यता असते.
आणि स्ट्रेंथ पण कमी होते ना त्याची.
येस, आणि आशीर्वाद मेन आपण असाच देतो, त्यामुळं बरोबर मला पटलं ते त्यांचं. बघा तुम्ही त्या पद्धतीनेच त्यांनी पूर्ण हे गौराई सगळा विचारपूर्वक करूनच हे सगळं बनवलेलं आहे. आणि ही बघा, हे तुम्ही कसं केले आता, आपण उभ्या तर बघितल्या आतापर्यंत, मग हे बसवलेली तुम्ही कशी केली आहे?
आता ही बसवलेली जी गौरी आहे ती आपली जी गौरी आहे त्याचा जो अर्धा पार्ट आहे हा हा भाग फ्लॅट असल्यामुळे तो बरोबर असा पाटावर वगैरे बसतो.
हम्म. हा. अच्छा. बरोबर.
आणि याच्या खालून इथून आपले जे घरातले लेगिन्स वगैरे असतील त्या लेगिन्समध्ये कापूस किंवा कापड चिंध्या वगैरे आपण भरून त्याच्यापासून अशा प्रकारचे पाय क्रिएट केलेत आणि त्याच्या खाली अशा प्रकारचे पाय जोडलेले आहेत.
अच्छा. हम्म हम्म. अच्छा.
हे पाय पण मिळतात सेपरेटली, तर ते पाय खाली जोडलेत आणि त्याच्यापासून अशी बसलेली गौरी केली.
अच्छा.
मग त्याच्यामध्ये तुम्ही अशी बैठक करू शकता, पाय खाली सोडलेले करू शकता, वेगळी बैठक करू शकता, म्हणजे अगदी तुम्हाला हवे तशी मुवमेंट देऊ शकता त्याला.
अच्छा.
जर तुम्ही तशा प्रकारचीच बसलेली गौर असलेला सेटअप घेतला तर ती शेवटपर्यंत तुम्हाला तशा पद्धतीनेच बसवावी लागेल आणि त्याचे ठेवण्याची सुद्धा भ्रांत निर्माण होते.
ओके. हा. ओके. Yes yes yes.
बघा किती छान, म्हणजे फक्त तुम्ही गौराईची बॉडी आणि ही पावलं जरी घेतली तरी अशी बसवली आहे यावर्षी, तुम्ही नंतर वेगळी अशी पाळण्यात बसली आहे किंवा वेगवेगळ्या पद्धतीने तिला बसवू शकता. पूर्ण सेटअप घेण्यापेक्षा त्यांनी आपल्याला आयडिया दिलीच आहे दादांनी की कशा पद्धतीने तुम्ही या गोष्टी करू शकता, आपल्या गौरीला नेहमी वेगळी कशा पद्धतीने तुम्ही दाखवू शकता. खूप छान. तर बघा इथे खूप छान पद्धतीने आणि गौरीला दागिने देखील घातलेला आहे, सजवलं देखील आहे, खूप छान बघा. बरं, आता आपण बांगड्या, आता आपण बॉडी बघितली, या बांगड्या तुम्ही कशा पद्धतीने घातलेल्या आहेत गौरीच्या, म्हणजे ते कसे हे केलं आहे?
ते ह्या स्पायरल बांगड्या आहेत बरं का, की स्प्रिंगच्या बांगड्या म्हणतो आपण त्याला.
अच्छा, ओके,
त्या सहजगत्या कुठेही बा बाजारामध्ये उपलब्ध होतात, त्या तुम्ही घेऊ शकता.
येस येस, हां,
पण काही वर्षापूर्वी आपण अशा प्रकारचं एक डिझाईन बनवलेलं होतं की जे बांगड्या रेग्युलर बांगड्यासुद्धा घालता याव्यात त्यासाठी अशा प्रकारचं.
ओके,
पण हे सहा वर्षापूर्वी मी बनवलेलं होतं. पण दोन तीन वर्षात त्याचे फीडबॅक काही असे यायला लागले की हे पूर्णपणे भरीव काढावं लागतं, कारण असं लॉकिंग हे पोकळ याला शक्य होत नाही. तर हा हात पूर्ण भरीव, हा इतका पार्ट पूर्ण भरीव, तर हे ट्रान्सपोर्टेशनमध्ये तुटण्याची संभावना जास्त असते.
अच्छा,
त्याचबरोबर ही पार्टिंग लाईन पण इथं दिसू शकते आणि दोन तीन वर्षात ते लूज पडण्याची संभावना जास्त असते.
येस येस,
त्यामुळं आपण त्याचं प्रोडक्शनच बंद केलं आणि रेग्युलर हँड्स जे स्ट्रेंथ चांगली देतात, तुटण्याची संभावना कमी असते, असेच हे हँड्स बनवलेत.
अच्छा,
आणि हे जे आहेत हे स्पायरलच्या बांगड्या आपण त्याला पर्याय म्हणून घालू शकतो की ज्या कळतसुद्धा नाहीत.
ओके, येस, स्पायरल असतात, हुक असतात बघा.
की तुम्हाला दाखवतो मी कशा पद्धतीने आहेत ते.
तर बघा मंडळी, त्याचे प्रॉब्लेम्स होतात म्हणून त्यांनी तशा पद्धतीने ते गौराईचे हात बनवले आहेत. आणि बांगड्यांचे ऑप्शन आपल्याकडे असतात, हल्ली मार्केटमध्ये सगळं मिळतं बघा. या स्पायरल बांगड्या घातलेल्या आहेत, मार्केटमध्ये मिळून जातात इझिली. आणि हेवी बांगड्या पण आपल्याला अशा लॉकवाल्या मिळतात, ज्यांनी ते बघा तोडे लॉक सिस्टीमवाले घातलेले आहेत बघा. इझिली तुम्ही अशा बांगड्या घालू शकता आणि त्याच्यात कलर्स पण असतात.
आणि घातल्यानंतर कळ कळत सुद्धा नाही की त्या स्पायरलच्या बांगड्या आहेत.
हो, येस येस,
रेग्युलरच आपला चुडा आहे अशा पद्धतीचंच हे दिसतं.
तशाच दिसतात. येस, म्हणजे इथे जेवढ्या गौरी आता रेडी आहेत प्रत्येकीला स्पायरलच्याच त्यांनी बांगड्या घातलेल्या आहेत. मी तुम्हाला सगळ्यांचे दाखवणार आहे हात. तर बघा अगदी चुड्यासारख्याच त्या दिसतात बघा या पद्धतीने. आणि या अशा बांगड्या आहेत, तुम्हाला इझिली कुठेही मार्केटमध्ये मिळतील.
आणि तोड्याला तर ओपन करायला संधी असते.
येस येस येस, तोड्यांना आणि ज्या प्रीमियम बांगड्या असतात त्यांना तर प्रॉपर लॉक सिस्टीम असते बघा. एक त्याची क्वालिटी आणि ते टिकाऊपणा लक्षात घेता त्यांनी अशा पद्धतीने ते बनवलेलं आहे बघा. आणि कुठेही त्याला लाईन दिसत नाही त्यामुळे सी. आणि हे तोडे असे लॉक सिस्टीमवाले. इथं प्रत्येक ज्या गौऱ्या आहेत बघा त्याला पण आता इथं पण या गौरीला हिरवा छान चुडा घातलेला आहे, पण तो सुद्धा त्यांनी स्पायरलवालाच घातलेला आहे बघा. कुठल्याच अँगलने वाटत नाहीये तो स्पायरलवाला आहे, प्रॉपर चुडा घातल्यासारखे ते दिसत आहेत. किती छान.
मंडळी, तुम्हाला पण जर तुमची गौरी सात्विक आणि सुंदर हवी असेल तर तुम्ही श्रीरंग कलादर्पणला व्हिजिट केलंच पाहिजे. अगदी तिच्या चरण, तिचे हात आणि तिचा मुखवटा, वा.
एकदम सुंदर आणि सात्विक रूप, म्हणजे समोर कोणतरी असं आपल्या जिवंत उभं आहे असा भास होतो. तिच्या चेहऱ्यावरचे भाव, त्या डोळ्यातली चमक आणि लहान मुलांचे कसे फेस निरागस असतात तसा तो निरागसपणा त्या लहान मुलांच्या चेहऱ्यावर बघा तुम्ही. खूप छान असं हे भाव असणारे मुखवटे तुम्हाला एकाच ठिकाणी मिळणार आहेत, ते म्हणजे श्रीरंग कलादर्पण या ठिकाणी. खूप छान छान असे तुम्ही कोणत्या हाईटची फायबर बॉडी घेताय त्या बॉडीनुसार तुम्हाला इथं मुखवटे पाहायला मिळतील. त्याच्यामध्ये सुद्धा व्हरायटी, त्याचे भाव वेगवेगळे, असं सगळं कलेक्शन तुम्हाला या एकाच ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तीन फुटासाठी कोणते मुखवटे, चार फुटासाठी कोणते मुखवटे, हे सगळं कलेक्शन तुम्हाला याच ठिकाणी पाहायला मिळणार आहे. बघा काय ते सौंदर्य आणि ते सात्विकपणा, वा. हे असं कलेक्शन आहे की हे तुम्हाला मला नाही वाटत की दुसरीकडे कुठे मिळेल, एवढं हे छान असं जिवंत उदाहरण आहे समोर. त्यामुळे त्यांचे डिटेल्स मी सगळे डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलेच आहेत.
तर इथं बघा, फक्त लोक इथले लोकल लोकच इथं पुण्यातले घ्यायला येत नाही, पण खूप लांबून लांबून यांचे हे जे गौराईचे फायबरच्या बॉडी आहेत, जे मुखवटे आहेत, ते ऑलरेडी एक महिना आधीच बुक केले जातात. आता इथे बघा काही पार्सल ठेवलेले आहेत, तर ते पार्सल खूप लांब लांब ठिकाणी चाललेले आहेत. आता काही दिसत लातूरचे दिसत आहेत, रिसोड आणि बऱ्याच धाराशिव, अशा वेगवेगळ्या बघा हे जे बॉक्स पॅक करून ठेवलेत ना, हे त्या त्या ठिकाणी त्यांचे कुरिअर चाललेले आहेत. प्रॉपर तुम्हाला ते बस म्हणजे आपल्या ज्या लोकल बस असतात, एस टी असतात, त्याच्या थ्रू ते तुमच्या एरियात ते बॉक्सेस असे व्यवस्थित पॅक करून पाठवून दिले जातात. तुम्हाला सुद्धा कुठे लांबच्या ठिकाणी तुम्हाला जर हे ब अशा बॉडी किंवा मुखवटे हवे असतील तर तुम्ही आत्ताच खाली दिलेल्या नंबरवर डिस्क्रिप्शनमध्ये मी त्यांचे डिटेल्स दिलेले आहेत, तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करा आणि तुम्ही सुद्धा हे बुक करू शकता. तुम्हाला प्रॉपर फोटोज, सायझेस सगळं मिळणार आहे. इथे पण बघा काही बॉक्सेस ठेवलेले आहेत. आता हा लातूरला चाललेला आहे, हा मुंबईला चाललेला आहे, त्याच्या खालचा धाराशिवला चाललेला आहे, वेगवेगळ्या ठिकाणी. तिथे पण बघा हे बॉक्स ठेवलेले आहेत वेगवेगळ्या ठिकाणी, वाशिम, नांदेड आणि इवन तुम्हाला आपल्या इंडियामध्येच नाही पण इंडियाच्या बाहेर जे कोणी आपली मराठी लोकं आहेत जे गौरी गणपती बसवतात बाहेरच्या देशात सुद्धा यांचे हे प्रॉपर असे पॅक टू पॅक कुरिअरने जात असतात. त्यामुळे तुम्ही सुद्धा तुम्ही तुमच्या एरियात हे मागवून घेऊ शकता. पण तुम्हाला हे लवकरात लवकर मागवावं लागेल, कारण गणपती गौरीच्या पंधरा वीस दिवस आधी पूर्ण इथे स्टॉक आउट होतो, स्टॉक मिळत नाही. मागच्या वेळेस आपल्या बऱ्याच सबस्क्रायबरला इथला स्टॉक मिळाला नव्हता. त्यामुळे तुम्ही जेवढं लवकरात लवकर ऑर्डर करता येईल तेवढं लवकरात लवकर ऑर्डर करा.
बरं, मंडई मेट्रो स्टेशनपासून आलं की लगेच इथून बघा उजवीकडे वळायचं, राईट हँड साईडला वळायचं आणि राईट हँड साईडला वळालं की बघा या रोडने तिकडून आपण मंडई मेट्रो स्टेशनपासून आलो म्हणजे तुळशीबागेच्या रोडपासून आलो की लगेच उजव्या बाजूलाच म्हणजे राईट हँड साईडला दिसेल हे श्रीरंग कलादर्पण यांचं इथे हे शॉप. आणि हेच अपोजिट साईड या साईडने आलं तर स्वारगेटवरून तिकडे आहे स्वारगेट, स्वारगेटवरून आलं की लेफ्ट आणि तिकडून मंडई मेट्रो स्टेशनपासून आलं की राईट हँड साईडला आहे श्रीरंग कलादर्पण.
आणि डिटेल्स मी यांच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. तर चला भेटूया पुढच्या अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हसत राहा, हेल्दी राहा. Thank you.